तसं तर रक्षाबंधन हा सण सकाळपासून साजरा केला जातो, पण यावर्षी दुपारी 1 वाजून 40 मिनिटाच्या आधी आपण आपल्या भावाला राखी नाही बांधू शकत, कारण दुपारी 1:30 वाजेपर्यंत भद्रा आहे. आता तुम्ही म्हणसाल भद्रा म्हणजे काय, तर चला मी सांगते तुम्हाला भद्रा म्हणजे काय. हे भद्रा म्हणजे एक मुहूर्त असतं, वेळ असते आणि ह्या मुहूर्तामध्ये रावणाला त्याच्या बहिणीनं म्हणजे शूर्पणखानं राखी बांधली होती आणि एक वर्षाच्या आत रावणाचं पूर्ण कुळ नष्ट झालं, म्हणून ह्या भद्राला अशुभ मानलं जातं. एक टाइम असतो, त्या टाइममध्ये जर भद्रा पाताळ लोकात असेल तर तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधू शकताय, पण तो भद्रा जर धर्तीवर असेल तर त्या वेळेत आपण आपल्या भावाला राखी नाही बांधू शकत. आणि यावर्षी भद्रा 1:30 वाजेपर्यंत धर्तीवर आहे, त्यामुळं आपण आपल्या भावाला राखी नाही बांधू शकत. आणि ही भद्रा म्हणजे शनिदेवाची बहीण आहे. आणि जर 1:30 वाजायच्या आधी राखी बांधली, म्हणजे भद्राच्या वेळेमध्ये जर राखी बांधली तर जसं रावणाच्या हा झालं तसंच होणार, बहिणीचं नुकसान होणार, भावाचं नुकसान होणार किंवा अकाली मृत्यू येणे अशा घटना घडू शकतात. आता लोकांना घाबरायची गरज नाही. मानो तो मैं गंगा माँ हूँ, ना मानो तो बहता पाणी. आता जी लोक मानतात त्यांच्यासाठी ही माहिती आहे, जी लोक मानतच नाहीत, अंधश्रद्धा समजतात, त्यांनी बांधली तरी काहीच हरकत नाही.